Hello friends, good morning. Me Netra and welcome back to D N R daily family vlogs. चला तर मागच्या ब्लॉगला सुरुवात करूया. आता सगळ्यात अगोदर मी देवपूजा करते. नुकतीच आंघोळ करून बाहेर आली आहे. पहिले सगळ्यात अगोदर देवपूजा करून इतर सगळ्या कामांना सुरुवात करेल. आता मी तुम्हाला टिटवाळ्यातील सगळ्यात मोठी फर्निचर शॉप दाखवते, चला माझ्यासोबत. वरती खूप वरती पडशील, आपण घेऊया. या फर्निचर शॉपमध्ये तुम्हाला ए टू झेड फर्निचरचं सामान बघायला भेटणार आहे.
काय?
तुम्ही बघू शकता, हा वॉर्डरोब आहे आणि हा डायनिंग टेबल आहे. हे लोखंडाची राजा राणी कपाट आहे. हो घेऊया, हो हो घेऊया, चल. हा बघा, ग्लासचा डायनिंग टेबल आहे, four chair with four chair. खूप छान डायनिंग टेबल आहे. टी पॉय आहे आणि खूप वेगवेगळ्या टाईप्सचे कपाट तुम्हाला बघायला भेटतील आणि खूप छान मटेरियल त्यांनी यूज केलेलं आहे. टीपॉयचे पण किती व्हेरियस टाईप तुम्हाला बघायला भेटतील. ग्लास मटेरियल, सिरॅमिक मटेरियल, वुडनमध्ये भेटतील, स्टील बॉडीमध्ये पण भेटणार आहे. हा वुडन खूप हेवी आहे आणि हा लाकडाचा डायनिंग टेबल फक्त बावीस हजाराचा आहे विथ फोर चेअर आणि खूप छान आहे. बघू शकता तुम्ही, खूप हेवी आहे, निगोशिएबल आहे रेट पूर्ण आणि खूप हेवी आहे.
आणि निगोशिएबल आहे रेट.
चेअर सुद्धा खूप हेवी आहे. हा फोल्डेबल टेबल आहे, इथून लॉक येतो म्हणून फोल्ड नाही करू शकत आहे, पण फोल्डेबल आहे. स्टडी टेबल आहे किंवा ह्याला पण आपण डायनिंग टेबल म्हणून यूज करू शकतो, एक्स्ट्रा फोर चेअर घेतल्या तर. आणि या सेम कबर्ड आहेत वेगवेगळ्या टाईप्सच्या, वेगवेगळे कलर, वेगवेगळे टाईप्स, खूप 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 सारे टाईप्स तुम्हाला इथे बघायला भेटणार आहेत. शोकेस, इथे ग्लास लावून देणार ते. हा वुडन शोकेस आहे.
आणि हा आहे टी व्ही युनिट. खूप युनिक आणि खूप रेअर असा त्यांनी डिझाईन केलेला आहे. छान असं स्पेस दिलेले आहे ज्याच्यात आपण काहीतरी ठेवू शकतो, अट्रॅक्टिव्ह वाटेल. With L E D lights आहे तिथे, ते कनेक्ट केल्यावर ते पेटणार. हा सुद्धा टी व्ही युनिट हा सुद्धा टी व्ही युनिट आहे, बघू शकता. आणि खूप स्पेस आहे याच्यात सामान ठेवायला. इथे या साईजचा तुमचा टी व्ही असेल, थर्टी टू इंच याच्यात बरोबर येईल. हा सुद्धा टी व्ही युनिट आहे. या लाईनमध्ये जायचं. ड्रेसिंग टेबल, खूप स्प कमी स्पेसमध्ये खूप छान ड्रेसिंग टेबल आहे, ज्याच्यात बघा असे एसेसरीज ठेवायला. हा सुद्धा ड्रेसिंग टेबल आहे. कपाटचा घेतलाय, कपाटचा हे. नवीन घर घेतलं असेल तर नवीन देवघर सुद्धा नक्की घ्या. आता किती छान छान टाईपचे देवघरं मार्केटमध्ये आलेली आहेत, मी तुम्हाला दाखवते. यांच्यात लाईट आहे, ह्यांच्यात लाईट आहे, मंत्र आहे. लाईट लावल्यावर खूप छान वाटतात. हे एक्झाम्पल तुम्ही बघू शकता, किती युनिक आणि खूप छान वाटतं. याच्यात सुद्धा लाईट लावली आहे आणि खाली सामान ठेवायला स्पेस आहे, अगरबत्ती वगैरे. आपण बघा, कलर सुद्धा खूप छान छान आहे. लिव्हिंग रूमसाठी सोफा कम बेड घेण्याचा विचार करत असाल तर नक्की एक्सप्लोअर करा. हा बघा किती छान कम्फर्टेबल सोफा कम बेड आहे, बघून बसून खूप कम्फर्टेबल फील होतं. प्लस खूप कलर्स इथे अवेलेबल आहेत आणि खूप टाईप्ससुद्धा अवेलेबल आहेत, तुम्ही बघू शकता.
कलर्स अवेलेबल आहेत.
आणि लाकडी पाहिजे असेल तर लाकडी सुद्धा आहे. हा पण सोफा कम बेड आहे ना, हा सुद्धा सोफा कम बेड आहे. या कंपार्टमेंटमध्ये आपण आपल्या स्टोरेज करू शक शकतो. हा एल शेपचा सोफा आहे.
एल शेपमध्ये
एल शेपचे सोफा सुद्धा इथे अवेलेबल आहेत. सोफ्यासाठी किंवा बेडसाठी तुमचा बजेट कमी असेल तर तुम्ही हे परचेस करू शकता. हा सुद्धा सोफा कम बेड आहे आणि खूप कमी प्राईज असते त्यांची. ह्याच्यात पण खूप व्हेरियस टाईप्स आहेत आणि मटेरियल पण छान आहे,
हेवी मटेरियल आहे.
खूप हेवी मटेरियल आहे आणि स्टोरेज बॉक्स सुद्धा आहे.
हा सुद्धा बेड तुम्ही बघू शकता, हेवी मटेरियल आहे आणि हे स्टोरेज बॉक्स आहे, लोखंडाचा आहे. लोखंडाचे बेड सुद्धा आहे. मॅट्रेस पाहिजे असेल तर मॅट्रेस सुद्धा आहे. ती पण रेलॉनची मॅट्रेस आहे, खूप कम्फर्टेबल आणि खूप छान रिलॅक्स,
ऑफिस चेअर बघू शकता.
खूप छान मटेरियल आहे, हेवी मटेरियल आहे.
पाळणा,
स्टोरेज स्पेस असलेला बेड आहे. फोर साईडने आपण त्याला ओपन करू शकतो. Bed with mattress with pillow same. आणि याची बॅक,
भरपूर साऱ्या व्हरायटीज आहेत.
हां, आणि ते बॅक साईडला बघा किती छान कुशन लावलेलं आहे.
बाबलो
कुशन बघा किती छान आणि डिझाईन. तुमच्या घरात स्पेस कमी आहे आणि तुम्हाला तरी टी व्ही युनिट घ्यायचा आहे स्टोरेजसाठी, तर तुम्ही हे घेऊ शकता. तिथे टी व्ही ठेवून इथे स्टोअर करू शकता काय ठेवायचं असेल ते. ह्याच्यात पण खूप साऱ्या टाईप्स आहेत आणि खूप कलर आहेत
बाळू उभार नको.
आणि हे सुद्धा खूप अट्रॅक्टिव्ह आहे, कमी जागेत येईल आणि इझिली स्पेसी वाट वाटणार नाही घर. हे लाकडाचं देवघर आहे, जिला लाकडाचं घ्यायचं असेल तर घेऊ शकतो. इथे आपण नैवेद्याचं ताट ठेवून नैवेद्य.
हम्म.
सायकलच्या सेक्शन आहे आणि दुर्वाला ही सायकल आवडली आहे. दुर्वाचे पाय पुरत नाही. दुर्वा बघा कशी चालवते हाफ पॅन्डल. कुठे बघ बाळा. खूप छान छान टाईप्सचे सायकल आहेत. बॉय सगळ्यांसाठी
हम्म. सोफा सेक्शन
यायचं किड्स सोफा सेक्शन आहे. हा लाकडा लाकडी सोफा आहे सिंपल आणि त्याच्यावर दोन चेअर आहेत त्याच्यासोबत.
उत्तर.
हा एल शेपचा सोफा आहे विथ टीपॉय. हा लेदरचा सोफा आहे, बघू शकता खूप छान क्वालिटी आहे. हा वेल्वेट मटेरियल मध्ये आहे, खूप शायनी कर शायनी दिसतो.
हम्म.
हा सुद्धा लेदरचाच आहे. इथे नेकसाठी कम्फर्टेबल पिलो दिलाय, नेक पिलो.
हा सोफा कम बेड आहे. हा ब्लॅक कलर सोफा आहे, खूप अट्रॅक्टिव्ह वाटतो. याला सुद्धा नेक पिलोज आहे. आता मी तुम्हाला फुल फर्निश्ड वॉर्डरोब दाखवते. तुमच्या घरात जेवढा स्पेस असेल त्या साईजनुसार तुम्ही घेऊ शकता. ते साईज सांगितल्यावर ते ते दाखवतात साईज. खूप असा स्पेस आहे वरती सुद्धा आणि आतमध्ये सुद्धा. आणि खूप कलर आहेत, विथ दोन कलरचं कॉम्बिनेशन सुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहे. हे बघा, खूप युनिक कॉम्बिनेशन आणि खूप अट्रॅक्टिव्ह वाटतोय. आणि हा स्लाइड कर तुमच्या
ओपन कर.
खूप स्लाइड होते. हा सुद्धा स्लाइड करणारा आहे. हा डोर खूप युनिक आहे आणि खूप छान आहे. हा लाकडाचा आहे. कमी स्पेस असेल तर तुम्ही असं कमी हाईटचे सुद्धा वॉर्डरोब घेऊ शकता. आणि हा फुल हाईट आहे, टेरेस पर्यंत जाईल. आणि खूप स्पेस आहे, म्हणजे तुमचं सामान इकडे तिकडे ठेवायची गरज नाही. हा सुद्धा बघा किती छान आहे. छान छान आणि खूप व्हेरियस टाईप्सचे खूप आणि व्हेरियस कलरचे वॉलड्रॉप इथे बघायला सोपे. सगळ्याच सामान, सगळेच आयटम खूप कलरफुल, खूप कलर्स, खूप टाईप्सचे आहेत. तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा, तुम्हाला नक्कीच आवडेल.